नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, केंद्र सरकारने देशभरातील रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. या नव्या योजनेमुळे आता दर महिन्याऐवजी तीन महिन्यांना रेशन धान्य एकाच वेळी मिळणार आहे. यामुळे कोट्यवधी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून वेळ आणि श्रमाची बचत सुद्धा होणार आहे. कोरोना महामारीच्या काळात अनेक रेशन कार्ड धारकांना वेळेवर धान्य मिळवण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. वाहतूक आणि सामाजिक अंतराच्या नियमामुळे रेशन केंद्रावर तासन तास रांगेत उभे राहावे लागत होते आणि या अनुभवावरून धडा घेत सरकारने एक नवी आणि सोपी प्रणाली आखलेली आहे. ती नेमकी कोणती आहे या ठिकाणी पाहणार आहोत. तर या योजनेमध्ये कोणते कार्डधारक पात्र असणार आहेत? ही एक नवीन योजना N F S A A double Y P H H म्हणजे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व वैध रेशन कार्ड धारकांना ही योजना लागू होणार आहे. यासाठी कोणत्याही नव्या अर्जाची किंवा नोंदणीची आवश्यकता नाही. जर तुमच्याकडे यापैकी कोणतेही वैध कार्ड असेल तर तुम्ही या सुविधेचा लाभ घेऊ शकता. सध्या ही योजना काही राज्यामध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू आहे. मिळालेल्या यशामुळे दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत ही योजना संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता नवीन प्रणालीतील पारदर्शकता आणण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. Smart ration card, O T पीची पडताळणी, ऑनलाईन ट्रॅकिंग सिस्टीम, काळाबाजार रोखण्यासाठी या गोष्टींचा या ठिकाणी वापर केला जाणार आहे. काही राज्यामध्ये वृद्ध, दिव्यांग आणि राज्य रेशन केंद्रावर जाणे शक्य नसल्यामुळं अशा लोकांसाठी घरपोच रेशन सेवासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. यामुळे एकाच वेळी तीन महिन्यांचे रेशन मिळाल्यामुळं गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना अन्न सुरक्षेची मोठी हमी मिळणार आहे. यामुळे त्यांना दर महिन्याला होणारा खर्च या ठिकाणी टळणार आहे. आता रेशनमध्ये काय मिळेल? या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या धान्याच्या प्रकारात राज्यानुसार थोडासा फरक असू शकतो. यामध्ये प्रामुख्याने गहू, तांदूळ, डाळी, तेल, मीठ आणि काही ठिकाणी साखर याचा समावेश करण्यात आलेला आहे. ही सर्व सामग्री तीन महिन्याच्या गरजेनुसार दिली जाणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आजूबाजूला जर असे लोक असतील की ते झापावर राहत असतात किंवा शेतामध्ये राहत असतात, अशा लोकांना जर या ठिकाणी या योजनेचा, अशा रेशनचा जर फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पहा, इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा रेशनापासून वंचित राहता येणार नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.